छोट्या पडद्यावर आता आणखीन एक नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. नुकताच या मालिकेचा प्रोमो समोर आलाय. नव्या मालिकेची नवी सुरुवात, लक्ष्मीनिवास फेम अभिनेत्री साकारणार आहे मुख्य भूमिका आणि सोबतीला कोणकोणते कलाकार असणार आहेत पाहूयात याबद्दलची सर्व माहिती या व्हिडिओमध्ये. त्याआधी आपल्या filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. छोट्या पडद्यावर गेल्या काही महिन्यात अनेक नव्या मालिका सुरू झाल्या. या मालिका प्रेक्षकांच्या पसंतीसही उतरल्या. आता पुन्हा एकदा एक नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. ही मालिका कलर्स मराठी वाहिनीवर सुरू होणार आहे. सोबतच यात लक्ष्मीनिवास मालिकेतील अभिनेत्री मुख्य भूमिकेत आहे. नुकताच या मालिकेचा प्रोमो प्रदर्शित करण्यात आलाय. हा प्रोमो पाहून नेटकरी कलर्स मराठीचं कौतुक करत आहेत. कलर्स मराठी सध्या बिग बॉस मराठी सीझन सहामुळे चर्चेत आहे. अशातच कलर्सने आता एका नव्या मालिकेची घोषणा केली आहे. या मालिकेचं नाव आहे मी जिंकून घेईन सारं. नुकताच या नव्या मालिकेचा प्रोमो शेअर करण्यात आलाय. यात मुख्य भूमिकेत अभिनेत्री जान्हवी तांबट दिसते. जान्हवी यापूर्वी लक्ष्मीनिवासमध्ये देखील झळकली होती. भावनाच्या आधी ज्या मुलीसोबत सिद्धूचं लग्न ठरलं असतं त्या मुलीची भूमिका जान्हवीनं केलेली. त्यानंतर ती अबोल प्रीतीची अजब कहाणी या मालिकेत मुख्य भूमिकेत झळकली होती. आता जान्हवी या मालिकेत मुख्य भूमिकेत दिसणार आहे. तर तिच्यासोबत या मालिकेत ज्येष्ठ अभिनेत्री भारती आचरेकर आहेत. शिवाय मालिकेत भाग्य दिले तू मला फेम अभिनेता अमित रेखी आणि तुझी माझी जमली जोडी फेम संचित चौधरी नायकाच्या भूमिकेत आहेत. तर प्रेमास रंग यावे या मालिकेतील लोकप्रिय अभिनेत्री अमृता फडके खलनायिकेच्या भूमिकेत आहे. इतकंच नाही तर ठरलं तर मग मधील कुसुमताई देखील मालिकेत खलनायिकेच्या भूमिकेत आहेत. आता ही मालिका नेमकी कधी सुरू होणार हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षक उत्सुक आहेत. मात्र कलर्स मराठीची ही मालिका नामाने युवराणी या कन्नड मालिकेचा रिमेक आहे. त्यामुळे आता ही मालिका कशी असणार आहे हे पाहण्यासाठी प्रेक्षक आतुर आहेत. दरम्यान कलर्स मराठी वाहिनीच्या मी जिंकून घेईन सारं या नव्या मालिकेसाठी तुम्ही उत्सुक आहात का? तुम्हाला ही मालिका पाहायला आवडेल का? हा नवीन विषय असलेली मालिका तुम्ही पाहणार का? याबद्दल काय आहे तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा. मनोरंजन विश्वातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.